देशात लोकसभा निवडणुकीचं वातावरण आहे. निवडणूक म्हटलं की आपल्या देशात एक चर्चा जोरात सुरू होते, ती म्हणजे इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन म्हणजेच evm. ईव्हीएम मध्ये फेरफार करता येऊ शकतो, ते हॅक करता येऊ शकतं असा विरोधकांचा आरोप असतो. त्या अनुषंगानं evm सोबतच मत दाखवणाऱ्या VVPAT machines देखील चर्चेत आलेल्या आहेत. आपण कोणाला मत दिलं ते समजण्याची प्रोसेस म्हणजेच VVPAT. प्रत्येक मतदाराला VVPAT मधून निघालेली चिठ्ठी द्यावी अशी मागणी मोठ्या प्रमाणात जोर धरतीये. विरोधकांनी देखील ती मागणी लावून धरलेली आहे. निवडणूक आयोगाचं म्हणणं मात्र काहीसं वेगळं आहे. निवडणूक आयोगानं त्याला विरोध केलेला आहे. या संदर्भात न्यायालयानं मत मागवलंय. निवडणूक आयोगाला नोटीस देखील पाठवण्यात आलेली आहे. त्यात नेमकं काय आहे, त्याचबरोबर काय आहे हा VVPAT चा वाद, सविस्तर जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि BAKHARLive हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Voter variable paper audit trail म्हणजेच VVPAT हे यंत्र निवडणुकीवेळी मतदान यंत्रासोबत जोडलं जातं. मतदार आपल्या पसंतीच्या उमेदवाराला मत देतो, पण हे मत योग्य पद्धतीनं पडलंय की नाही हे मतदाराला समजायला हवं आणि त्याचसाठी या व्हीव्हीपॅटची मोठी मदत होत असते. मतदारांना आपल्या पसंतीच्या उमेदवाराला मत दिल्याच्या नंतर VVPAT machine एक चिठ्ठी तयार करतं. ही चिठ्ठी जवळपास सात सेकंदांपर्यंत VVPAT मशीनला जोडलेल्या काचेच्या पेटीत दिसते. त्यानंतर ती आपोआप कापली जाऊन VVPAT मशीनच्या आत पडते. या चिठ्ठीवर मतदारांना मत दिलेल्या उमेदवाराचं नाव आणि निवडणूक चिन्ह छापलेलं असतं. एखाद्या उमेदवारानं निवडणूक संपल्यानंतर evm मधल्या मतांमध्ये फेरफार झाल्याचा आरोप समजा केला तर संबंधित विधानसभा किंवा लोकसभा मतदारसंघातल्या सर्व चिठ्ठ्या आणि evm मधली मतं यांची पडताळणी केली जाते. यात दोन्ही मतं सारखी आली तरच ती निवडणूक वैध घोषित केली जाते. व्हीव्हीपॅटची संकल्पना खरं तर सर्वात आधी दोन हजार दहाला समोर आली. उद्देश हाच होता की evm मशीन आणि एकूणच मतदानाची ही जी काही प्रक्रिया आहे ती पारदर्शक व्हावी. निवडणूक आयोगानं विविध राजकीय पक्षांशी या निमित्तानं चर्चा देखील केली, पण हा जो सर्व काही मुद्दा आहे तो तांत्रिक आहे, त्यामुळे याच क्षेत्रातल्या तज्ज्ञ समितीकडे तो पाठवण्यात आला.
भारत इलेक्ट्रॉनिक लिमिटेड आणि इलेक्ट्रॉनिक्स कॉर्पोरेशन ऑफ इंडिया या दोन सरकारी कंपन्यांनी या मशीनचे सॅम्पल तयार केले. जुलै दोन हजार अकरा मध्ये देशाच्या विविध भागांमध्ये जसं की पूर्व दिल्ली, चेरापुंजी, लडाख, तिरुवनंतपुरम, जैसलमेर असे विविध विभाग. पुढे दोन हजार तेराला या मशीनला मान्यता देण्यात आली. निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार दोन हजार सतरा पासून सर्व मतदान यंत्रांसोबत व्हीव्हीपॅटचा वापर हा सुरू करण्यात आला. तर पहिल्यांदा दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत व्हीव्हीपॅटचा वापर शंभर टक्के सुरू करण्यात आला होता. यामध्ये प्रत्येक विधानसभा मतदारसंघातले पाच मतदान केंद्र निवडून व्हीव्हीपॅटच्या सर्व चिठ्ठ्यांची evm मधल्या पडलेल्या मतांसोबत पडताळणी केली जाते. निवडणूक आयोगाचे माजी मुख्य निवडणूक आयुक्त ओ पी रावत यांनी या संदर्भात माहिती दिली आहे. ते काय म्हणतात बघा. व्हीव्हीपॅटचा वापर देशभरात दोन हजार सतरा साली सुरू झाला, पण अद्याप एकही प्रकरण फेरफार असल्याचं सिद्ध झालेलं नाहीये. दोन हजार सतरा मध्ये गोव्यातल्या विधानसभा निवडणुकीत चार मतदारसंघांमध्ये मतांमध्ये फेरफार झाल्याची तक्रार आली होती. तेव्हा या चारही मतदारसंघांमधल्या evm आणि व्हीव्हीपॅटच्या चिठ्ठ्या या जुळवण्यात आल्या. मात्र या चारही ठिकाणचे निकाल हे बरोबर निघाले असं ओ पी रावत म्हणाले. आता माजी निवडणूक आयुक्त एस वाय कुरेशी यांनी देखील आपलं मत मांडलेलं आहे आणि ते जास्त महत्वाचं आहे. ते काय म्हणतात बघा. मतदान केंद्रांमध्ये व्हीव्हीपॅट उपलब्ध करणं आणि त्याच्या पावत्यांची मोजणी करणं हे दोन्ही पर्याय उपलब्ध असायला हवेत. त्याचप्रमाणे जास्त मतं मिळवणाऱ्या पहिल्या दोन उमेदवारांनी अशी मागणी केली तर ती देखील मान्य केली जावी असं एस वाय कुरेशी यांनी म्हटलेलं आहे. व्हीव्हीपॅट मधून निघालेली चिठ्ठी प्रत्येक मतदाराला दिली जाणं हे शक्य नाहीये. असं केलं तर मग जुन्या काळात मतपत्रिकांच्या द्वारे होणारं मतदान आणि evm द्वारे घेतलं जाणारं मतदान यात काय फरक राहील असा सवाल आयोगानं विचारलेला आहे. यातून आपण पुन्हा एकदा जुन्या काळामध्ये जाणार नाही का असं देखील आयोगाचं म्हणणं आहे.
आयोगानं हे मत मांडलं असलं तरी सर्वोच्च न्यायालयानं देखील या संदर्भात काहीतरी विचारणा केलेली आहे. न्यायालयानं निवडणूक आयोगाला नोटीस पाठवलेली आहे. व्हीव्हीपॅट मधल्या सर्वच पावत्यांची मोजणी करता येईल का, अशी विचारणा सुप्रीम कोर्टानं निवडणूक आयोगाला केलेली आहे. आतापर्यंत विधानसभा मतदारसंघातल्या प्रत्येक विधानसभा क्षेत्रातल्या कोणत्याही पाच evm मशीन आणि VVPAT मधल्या चिठ्ठ्यांची पडताळणी केली जात होती, पण सर्वच चिठ्ठ्यांची पडताळणी केली जावी अशी याचिका ही दाखल करण्यात आलेली होती. अरुण कुमार अग्रवाल आणि असोसिएशन फॉर डेमोक्रॅटिक रिफॉर्म म्हणजेच एडीआर या एनजीओनं याचिका दाखल केली होती. न्यायमूर्ती बी आर गवई आणि न्यायमूर्ती संदीप मेहता यांनी अरुण कुमार अग्रवाल यांच्या याचिकेनंतर यावरती मत मागवलेलं आहे. हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. आमच्या फेसबुक, एक्स आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. धन्यवाद.